Antim satya. बाहेर अलगद झोपाळ्यावर येऊन बसते. वाऱ्याच्या मंद झुळकीबरोबर झुंबर किनकिन करत असतं. हळूहळू झोका घेता घेता अंतर्मनाच्या कोपऱ्यात बसून विचार सुरू झालेले असतात. सतत इकडे तिकडे धावणाऱ्या, मनमानी करणाऱ्या मनाचा विचार करत असते. माणसाच्या मनाचा निरनिराळ्या स्वभावांचा विचार करताना प्रत्येकाच्या चांगल्या वाईट गुणदोषांमध्ये असलेलं वैविध्य जाणवून गेलेलं असतं. समाजात ठिकठिकाणी होणारे वादविवाद, राग, मत्सर, द्वेष आणि हेवेदावे यावरच मनात खळबळ चालू असते. खूप सारे अवगुण गोचीड चिकटावी तसे स्वभावाला चिकटलेले असतात. ठरवून भांडणारी हॉबी असल्यासारखी भांडत असतात. कोणाशीही भांडणात सहज माघार घेण्याची तयारी नसते. कधी स्वतःची तर कधी आपल्या माणसांची चूक कबूल करायची तयारी नसते, तर बऱ्याच वेळा स्वतःचा इगो सोडायची तयारी नसते. माणसं वाईट नसतात, तर त्यांचे विचार चुकीचे असतात. स्वार्थी किंवा एकांगी विचार हे त्यातले स्वभावदोष असतात असं म्हणता येणार असतं. स्वभावानुसार काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा गरज संपली म्हणून माणसं आपलं वागणं बदलत असतात. माणसांचे गुणदोष आणि त्यांचा स्वभाव यांना वेगळं करून पाहत असते. इथे कधी कोणाची मदत घ्यावी लागेल हे सांगता येत नसतं. कोणतीच गोष्ट इथे शाश्वत अशी कायम टिकून राहणारी अशी नसतेच. एरवी एखाद्याला डोक्यावर घेतलं जातं, गरज संपली की उतरवलं जातं. त्याचा किंवा तिचा उपयोग संपला की त्याचा कचरा करणं अगदी सहज सोपं झालेलं असतं. झोका घेताना अंतर्मनाच्या कोपऱ्यात बसून विचारांच्या झिम्मा खेळत असतं. प्रत्येकाच्या स्वभावाचे कंगोरे वेगवेगळे असतात, व्यक्त होण्याची पद्धत निराळी असते. संवादातला सुसंस्कृतपणा सोडला की संवादाचा विसंवाद कधी होऊन जातो हे लक्षातही येत नाही. अगदी जवळची मंडळी भांडणात तुझं माझं करायला लागत असतात. कुठलंही भांडण किंवा वाद खूपच रंगतो तेव्हा चेहऱ्यावर असलेला सुसंस्कृतपणाचा मुखवटा केव्हाच गळून पडतो. दोन बायकांच्या भांडणात एखादा पुरुष किंवा दोन पुरुषांच्या भांडणात एखादी बाई जेव्हा पडते तेव्हा कोणत्याही नात्याला तिलांजली मिळत असल्याचं जाणवून जातं. अगदी शेजाऱ्यांच्या, मैत्रीच्या आणि भावंडांच्या नात्यात नात्यांच्या मर्यादा किंवा बंधनं पाळण्याची गरज असल्याचं जाणवून जातं. घरातल्या मोठ्यांच्या शब्दांची किंमत शून्य होऊन जाते तेव्हा सगळं काही हाताबाहेर जात असल्याचं जाणवून जातं. संवाद साधताना भाषा आणि टोन किंवा सूर बदलला की सगळं काही भलत्याच वळणावर जात असल्याचं जाणवून जातं. असत्याला सत्य हे नेहमी कटूच वाटत असतं आणि सत्याची ताकद मोठी असते. सत्याला असत्याचा आवाज नेहमीच मोठा वाटत आलेला असतो. काही जरी असलं तरी सामाजिक बंधनं, नात्यांची मर्यादा पाळली तर सगळं काही सुकर होऊन गेलेलं असतं. नात्यांच्या मर्यादा सांभाळताना कोणीतरी नमतं घेण्याची गरज असल्याचं दुरून बघताना तरी जाणवून जात असतं. रस्त्यावर काय किंवा इतर कुठेही काही जण बघ्याची भूमिका घेऊन भांडणाचा आस्वाद घेत असतात. फुलभाजीतून रंगीबेरंगी ठिणग्या उडताना त्याची मजा लांबूनच छान दिसत असते. त्याप्रमाणे कित्येक वेळा शब्दांच्या ठिणग्या उडत असताना लांब राहूनच मजा घेतली जात असते. आपापली वेळ झाली की निघून जाणं सोपं वाटत असतं. थोडा काळ गेला की सगळं विसरलं जाईल असंही म्हटलं जातं.
रस्त्यावर, घरात, मैत्रीत कुठेही अशा शाब्दिक घटना किंवा शाब्दिक मारामाऱ्या घडत असतात. यावर विचार करत राहिलेले असते. सुसंवादातून मात्र मनाला एक प्रकारचा सुकून मिळत असतो. त्यातूनच मनाला आनंद देणारे चांगले प्रसंग, चांगल्या आठवणी तयार होत असतात. तर विसंवादातून दुःख आणि खूप काही नकारात्मक विचार मनावर राज्य करत असतात. चांगले वाईट प्रसंग मनावर कोरले जात असतात. काही घटना मनाला लागलेल्या असतात. काही प्रसंग कितीही विसरायचं ठरवलं तरी विसरले जात नसतात. फोनची मेमरी फुल झाली की आपल्याला हवे ते फोटो ठेवून बाकीचे कचरा म्हणून फोनच्या कचराकुंडीत टाकून देतात. फोनमधल्या आठवणी डिलीट करायला जराही वेळ लागत नाही. आपल्या मेमरीचं मात्र तसं नसतं. आपण कितीही विसरायचं ठरवलं तरी काही प्रसंग मनाच्या डब्याचं झाकण उघडून बाहेर डोकावत असतात. एखाद्या ठिकाणी बघायचं नाही असं म्हटलं की हमखास नजर तिथे पुन्हा पुन्हा वळतच असते. काही घटना, काही प्रसंग विसरायचे ठरवले तरी आठवतच राहतात. त्यातूनच दुःख कुरवाळण्याची सवय लागते. काही मंडळी विचारांनी एकत्र येऊन एखाद्याला संपवत असतात, आयुष्यातून उठवत असतात. त्यातून आलेला एकटेपणा मनाला दुःख गोंजारायला शिकवत असतो. दुःख हे मनावर राज्य करायला लागतं तेव्हा भली भली पहाडासारखी मजबूत दिसणारी उद्ध्वस्त होत असतात. हट्टीकट्टी दिसणारी माणसं मनातून दुःखाने पोखरली जातात, तर कधी मनातच आपलं दुःख कुरतडत राहिलेली असतात. उदाहरण द्यायचंच झालं तर जंगलात आपल्या झुंडीतून दूर गेलेला प्राणी सैरभैर होतो आणि मन मानेल तिथे वाट फुटेल तसं धावत सुटतो आणि स्वतःला उद्ध्वस्त करून घेत असतो. तसंच माणसांचंही होत असावं. आपल्यापासून दुरावल्याचा एकटेपणा फार विचित्र असतो. यातून बाहेर पडताना मनाला वळण लावणं आवश्यक असल्याचं जाणवून जातं. मनाला चांगल्या विचारांचं वळण लावायला तर सुटका नक्कीच होणार असते. कोणाबद्दल वाईट आणि चुकीचे विचार करण्यापेक्षा भगवंताने जे दिलंय त्याचा आनंद घेण्याची गरज असते. मनातून कोणाचा रागराग करण्यापेक्षा जे आहे त्यात समाधानी राहण्याची गरज असते. कारण कोणत्याही स्वरूपातला मान हा मागून मिळत नसतो. मागून मिळते त्याला भीक असं म्हणतात. स्वाभिमान हा आपण आपला जपायचा असतो. आपल्या मंगळागौरीच्या खेळातला खेळ आठवून जातो. खुर्ची का मिरची जाशील कशी असं म्हणत खेळताना सख्यांना आपल्या मनातल्या कुरबुरी सांगता सांगता सगळ्या जणींनी घेरलेली ती आपली सुटका करून घेते. किंवा जोड साखळी खेळताना एकमेकांच्या जोड्या सतत बदलत असतात. कोणीतरी एकटं पडून आऊट होत राहतं. नात्यांची गणितही कायम अशीच जोडीसारखी बदलत जाणारी असतात. एकमेकांमध्ये एकसारखी अंतरं कधीच राहणार नसतात. आधी असलेल्या नात्यांमध्ये अभेद्य अशा भिंतीला कधी ना कधी तडे हे जाणारच असतात. रागात किंवा भांडणात गरीब श्रीमंत असं काहीच नसतं. परिस्थिती काहीही आणि कशीही असली तरी कोणीही कशावरूनही वादविवाद किंवा भांडणं करू शकतं.
अशा कुठल्याच वादात किंवा भांडणात रेंगाळून न राहता त्यातून बाहेर पडण्याची गरज असते. चांगलं काहीतरी मिळवताना खूप काही सुटणारच असेल तर हरकत नसावी, पण भांडणं किंवा वाद घालताना आपला सुसंस्कृतपणा, आपला स्वाभिमान जपण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे असं वाटून गेलेलं असतं. गरज असते ती स्वाभिमान आणि इगो यात असलेली पुसटशी सीमारेषा ओळखण्याची. स्वाभिमान आणि अहंकार यातलं अंतर ओळखता आलं की सगळं काही व्यवस्थित असावं असं वाटून जातं. रामायण महाभारतापासून सख्खी सावत्र माझं तुझं करून भांडत आलेली पाहतोय. मान अपमान, सत्ता संपत्ती यात तुझं ते माझं करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत झगडत राहिलेली असतात. दुर्योधन काय वाटेल ते करून कोणालाही मारून सगळं काही मिळवण्याच्या मागे असतो आणि अर्जुन मात्र आपल्याच आप्तस्वकीयांशी, गुरूंशी लढायला तयार नसतो. आपल्यावर झालेला अन्याय पण विसरायला तयार असतो. पण न्याय करणारे श्रीकृष्ण असतात तर कधी प्रभू रामचंद्र असतात. भगवंत असते, त्यांची लीला अगाध असते. आपण सत्याला न्यायाला चिकटून राहण्याची गरज असते. मनाला श्वासा इतके सहज रामनाम घेण्याचे वळण लागण्याची गरज असते. जे समोर आले त्याला सामोरं जाणाऱ्या, मनुष्य जन्माची सुखदुःखे भोगणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या चरित्राचा विचार करण्याची गरज असते. कौसल्येचा राम कैकेयीची आज्ञा शिरसावंद्य मानून वनवासात जातो. प्रजेच्या सुखाचा विचार करताना राजा राम माता सीतेचा त्याग करतो. सीतेचा राम एकपत्नी व्रत राहून मनातून फक्त सीतेचाच राहतो. प्रजेच्या सुखाचा विचार करणारा राजा राम सीतेशी खूप कठोर वागलेला असतो. सीतेचा राम आणि फक्त रामाची असणारी सीता दोघेही एकटेपणाची शिक्षा भोगून झालेली असतात. हनुमंताच्या प्रेममय भक्तीत अडकून न राहता प्रभू रामचंद्र मनुष्य जन्माची सगळी दुःख भोगून जातात. सगळी सुखदुःख भोगताना कसोटीच्या क्षणांना सामोरं जाताना प्रभूंनी न्यायाने अन्यायावर मात केलेली असते. आता मनातून रामनामाचा विचार करायची गरज असते. चांगले विचार, योग्य कृती म्हणजेच पुढल्या जन्मी सगळ्या दुःखातून सुटका होणार असते. चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगलंच मिळणार असतं. नामस्मरणाची सवय लागलेलं मन अंतिम समयी रामनाम घेत अनंतात विलीन होणार असतं. ध्यानी मनी स्वप्नी मनात अंतर्मनात कणाकणात नाद ब्रह्मात राम असतील तर आयुष्य हे साधंसरळ सोपं आणि सुंदर होणारच आहे. झोका हळूहळू थांबत असतो, तसे वादविवादावर चालू असणारे विचारही खुंटत गेलेले असतात. किणकिणणाऱ्या झुंबराच्या आवाजातून सुद्धा आता रामनाम ऐकू येत असतो. आता मनाने चांगलंच वळण घेतलेलं असतं. रागद्वेषाची, एकटेपणाची भावना संपलेली असते. आपण इथे एकटेच आलो असतो आणि एकटेच जाणारे असतो. बरोबर जाणार असतं ते रामनाम, शिल्लक राहणार असतं तेही रामनाम. खरोखरच रामनाम हेच अंतिम सत्य असतं. सौ अर्चना करमरकर, अंतर्मनाच्या कोपऱ्यातून.